Good morning friends, आज आपण बेरीज शिकणार आहोत.
Good morning sir.
Thank you friends, sit down please. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला गणित विषय आवडतो का?
हो सर.
तुम्हाला बेरीज आवडते का?
हो सर.
मग आज आपण बेरीज शिकणार आहोत.
बर सर.
शाबास. एक लाडू अधिक एक लाडू बरोबर किती होतात बेटा?
दोन लाडू होतात गुरुजी.
शाबास. तुला लाडू आवडतात का?
होय सर.
हे बघ, ओमाचे मी लाडू आता बोर्डवरती लिहिणार आहे. बस बेटा खाली. बघा मुलांनो, पहिली बेरीज ओमाने आपल्याला उत्तर दिलं एक लाडू अधिक एक लाडू बरोबर दोन लाडू. छान, ओके. आता आपण दुसरा प्रश्न विचारणार आहोत बुंदीला. बुंदी उभा राहा. दोन लाडू अधिक एक लाडू बरोबर किती लाडू?
तीन गुरुजी.
शाबास, बसा खाली. अनुजा, तुला विचारणार, तू सांग बरं बेटा. तीन लाडू अधिक एक लाडू बरोबर किती लाडू?
चार लाडू.
शाबास, छान. अनुजाने छान उत्तर दिलेलं आहे. आता अनुजाचे लाडू मी बोर्डवरती लिहित आहे. बस बेटा खाली. हे अनुजाने बघा, हे तीन लाडू अधिक हा एक लाडू मिळून किती लाडू झाले? एक, दोन, तीन, चार.
तीन, चार.
अशा पद्धतीने अनुजाने सांगितलं की चार लाडू होतात. आता आजच्या आपल्या बेरजेमध्ये शेवटचा प्रश्न आपण विचारणार आहोत धनुला. ओके, धनु उभी राहा बरं बेटा. आता तुला उत्तर द्यायचंय. समजा हे दोन पेढे मी तुला दिले. हे आता हे दोन पेढे दिल्यानंतर बेटा तुझ्याकडे किती पेढे होतील?
चार.
असं कसं धनु, मी दोन दिल्यानंतर तुझ्याकडे दोनच पेढे राहतील ना?
नाही सर, चार.
हो, इकडं आण, इकडं आण. पुन्हा उत्तर दे. हे दोन पेढे मी तुला दिले, तुझ्याजवळ किती पेढे होतील धनु?
चार.
असं कसं चुकायला लागली? दे इकडं माझ्याकडे पेढे बघू दे. हे बघ बेटा, हे दोन पेढे, हे दोन पेढे मी तुला दिले, तर तुझ्याजवळ आता किती पेढे होतील?
चार सर.
हे बघ, हे दोन दिले, किती पेढे होतील?
चार.
काय चुकतंय ते?
तुला हे बघ धनू, मी तुला पुन्हा एकदा प्रश्न विचारतो. हे दोन पेढे तुला दिले तर तुझ्याजवळ किती पेढे होती?
चार सर.
कसे होते सांग बरं.
माझ्या आईला सकाळी अ, डब्बा करणं नाही झाला तर आईने डब्यामध्ये दोन पेढे दिले सर मला.
दाखव बरं.
हे बघा सर.
बघू दे. वा, खरंच की एक दोन तीन चार. धनूसाठी जोरदार टाळ्या वाजवा. बघा, म्हणजे कधी कधी विद्यार्थ्यांचं सुद्धा उत्तर बरोबर असतं. मी तिला दोन पेढे दिले, परंतु तिच्या मम्मीने डब्यामध्ये दोन पेढे दिले. मग हे दोन पेढे ते दोन पेढे म्हणून किती पेढे झाले?
चार.
अशा पद्धतीने कधी कधी समोरच्याचं सुद्धा काही उत्तर बरोबर असतं.
असत.
तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण सर दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. शाबास.